Indian boys are going to rock in the foreign. नाही नाही, वेगळं वेगळं आहे की मस्त. अरे शाबास.
Thank you, thank you, thank you, thank you.
हे बघा, हे असं दिसतंय, खूप छान वाटतंय खरंच. ऍक्च्युली जेव्हा आपण शिफ्टिंग करतो तेव्हा असं सगळा पसारा आहे. Hi, hello and welcome back to my new vlog. So आज आहे सॅटर्डे आणि मागचा व्लॉग जर तुम्ही बघितला असेल तर त्यामध्ये मी फ्रायडे म्हणजे काल रात्री पुण्यात आलेली आहे आणि आज सकाळपर्यंत मी तो व्लॉग कंटिन्यू केला होता आणि आता इथून पुढे जे आहे आपला दुसरा व्लॉग मी सुरू करत आहे. सो जे आहे इकडे आता मी निघालेलो आहे बाहेर जाण्यासाठी आणि तर तुम्ही बघितलं कालच्या ब्लॉगमध्ये मला हाच ड्रेस होता. तर काय सध्या पावसाळ्याचे दिवस आहे आणि कपडे वगैरे वाळत नाही म्हणून मी तोच ड्रेस कंटिन्यू केलेला आहे. सो आता जे आहे इकडे सगळं आवरलं आहे आणि आम्ही बाहेर निघतोय. आम्हाला जायचं आहे शॉपिंग करायला आणि शॉपिंग कुणाची आहे तुम्हाला दाखवते. शॉपिंग आहे ह्या व्यक्तीची. इकडे शॉपिंग कशासाठी करतोय हे फार मोठा सस्पेन्स आहे, ते तुम्हाला पुढे नक्कीच सांगणार आहे मी. पण आता जमके शॉपिंग होणार आहे योगेशसाठी.
Yes, under guidance of
So stay हां, अंडर गायडन्स ऑफ तुम्हाला एका आज नवीन गेस्टशी मी इंट्रोड्यूस करते, जे आमचे फॉरेनर गेस्ट आहे.
काय रे
ते म्हणजे इकडे आहे आकाश आणि आकाश योगेशचा फ्रेंड होता, आता तो माझा पण फ्रेंड झालेला आहे.
होता
तो माझा पण छान फ्रेंड झालेला आहे आमच्या सर्वांचाच. सो आता जे आहे आकाश पण आलेला आहे, तो आलेला आहे स्वीडनवरून. सो स्वीडनला असतो आकाश आणि आता तो आला होता इकडे सुट्ट्यांसाठी. सो त्याच्या गायडन्समध्ये आम्ही योगेशची शॉपिंग करतोय. गायडन्समध्ये का हे जसं की मी म्हटलं हे सस्पेन्स आहे.
आकाशच्या गायडन्स मध्ये जे हिला आवडेल ते शॉपिंग मला.
सो इकडे जे आहे आता योगेशची आम्ही शॉपिंग करणार आहे छान. आणि जसं की मी म्हटलं सस्पेन्स आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मध्ये कुठेतरी तुम्हाला आम्ही नक्की हिंट देऊ शॉपिंगची. सो स्टे ट्यून आणि आता शॉपिंगसाठी निघू. ओके, इकडे बघा आमची सगळी गँग आहे.
ते प्रत्येक व्हिडिओ बघतात.
सिग्नेचर तिचे गेस्चर येते असंच करते ती.
प्रत्येक वेळा
सो इकडे आमची सगळी गँग बसलेली आहे आणि आता रवी बापू म्हणजे अभिषेक, त्याचं निकनेम आहे बापू म्हणून आम्ही बापू म्हणतो. <laughs> चला निघतो आता आणि शॉपिंगला जातो. इकडे जाय बघ आता दोघांची शॉपिंग चालू आहे आणि जाम मस्त जे दिसेल ते उचलताय आणि पाहिजे ते कपडे घेताय.
ठीक आहे, म्हणजे मंकी वॉश मंकी वॉश म्हणतात हे बघा, ते कसं आहे, प्लेन आहे, प्लेन आहे. हां, तर इथं बघा डार्क एका ठिकाणी, काही ठिकाणी पेंट आहे, त्याला मंकी वॉश.
मग यांनी किती सारे कपडे उचलले मी तुम्हाला दाखवते आता. ही एक बॅग फुल भरली आहे, ही एक आकाशची फुल बॅग आहे आणि हातात पण यांच्या कपडे आहेत.
हे आमची शॉपिंग चालू.
<laughs> जाम जाम शॉपिंग होणार आहे आज, की नाही?
मला एक सांगा, आपण ही जीन्स कुठून घेतलेली?
ही जीन्स
औरंगाबाद का पुणे
आठवत नाही.
का मुंबई?
मुंबईला कधी शॉपिंग केली तू?
आपण एकनाथची इथं गेलतो, त्या रिंकूची इथं
हा बरोबर, मुंबईची जीन्स आहे ती.
डेनिमची शॉप आहे स्वतःचं, तिथून घेतलं. डेनिमकडे असते भेटेल 100%.
योगेशच्या शॉपिंगसाठी ना परम मित्र पण आलेला आहे पराग.
हे काय 39
दोघांचे मिळून शॉपिंग चालू आहे इकडं.
39 नाही येणार तो, वाढला ना तो आता.
हा मग मी सुधरवलं योगेशला लग्नानंतर, हो की नाही योगेश?
40 का 42? हा 42 का?
मी सुधरवलं ना लग्नानंतर.
हा 40 40.
छान वाटतंय, छान वाटतंय.
शोल्डर व्यवस्थित आले ना? फोल्ड मार, फोल्ड कर.
ते शर्ट का असेल यार?
हाताला जरा कमी वाटलं पण योगेश, असं इथं इथं वाटतं असं इथपर्यंतच येतोय.
ते तेवढं जमत नाही.
दोन तीनच फोल्ड मारायच्या, जास्त नाही.
अरे शक्यतो ते कुठं फोल्डच करतात ते मोठे ठेवतच नाही ते.
हा ते आहे. तिकडं तिकडं बरोबर वरती करण.
मला तर एक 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 शर्ट माझा फुल येत नाही व्यवस्थित, सगळे फोल्डच करावं लागतं.
छान वाटतंय पण योगेश. हा
कानून के हात लंबे वैसे गरीब लंबे.
अरे कोणत्या जीन्सवर छान वाटेल पण. हा
हे ब्लॅकवर जातं, ब्लूवर पण जातं. आजकाल
मस्त वाटतंय.
तू मला बघ म्हणा, मी तुला बघतो म्हणा, चालू दे.
जातं कशावर जातं.
हे बघा इकडं अजून एक मेंबर शॉपिंगसाठी आपल्याकडं.
ब्लॉग बनत आहे काय?
हा सकाळी ब्लॉग चालू केलाय. काय आली शॉपिंग बघा, फायनली शॉपिंग पूर्ण झालेली आहे.
ठीक आहे, काढ.
कितीने कटलं?
6 तिकडं 3 रोज
ठीक आहे, कमी आहे, 6,000 काहीच नाही. इंडियन करन्सीमध्ये सांग.
5000 रुपीज.
अच्छा नाही, एक याने.
असं 450 युरोज म्हणलं काय वाटत नाही का?
सो शॉपिंग झाली आणि मी आलेले आहे घरी. योगेश त्यांना अजून थोडीफार शॉपिंग करायची होती आणि आज त्यांचं जे आहे गेट टुगेदर होतं, जे त्यांचे जे प्रिव्हियस कंपनीमधले जे सगळे फ्रेंड्स होते ते सगळे लोक आज भेटणार होते. त्याच्यामुळे मग म्हटलं चला आता आपण बसने घरी जाऊ. सो मी आलेली आहे घरी बसने, बराच वेळ झाला तसं येऊन, कारण मला पण आज वर्किंग होतं. सो त्याच्यामुळे मग मी पण लवकर आले. आणि जसं की मी म्हटलं योगेशची शॉपिंग आम्ही केली झुडिओमध्ये. सो मी काही कपडे, असं फर्स्ट टाईम झालं की मी गेले आणि काही स्वतःसाठी कपडे वगैरे घेतले नाही, पण मग तरी पण हे जे आहे लिप ग्लॉसेस मी इकडे घेऊन आलेली आहे, कारण मला खूप छान वाटलं आणि खूप मस्त छोटे छोटे पॅकेजिंग वगैरे आहे. सो कुठं प्रवासात वगैरे कॅरी करायला भारी वाटतं आणि असे न्यूड शेड्स आहे. सो मग त्याच्यामुळे मी असं आता हे एक घेतलेलं आहे, बाकी काही घेतलं नाही आहे मी. त्यांची खूप छान शॉपिंग झालेली आहे. सो आता ते जेव्हा घरी येतील ना तेव्हा नक्कीच ट्रायल तर होणारच आहे 100%. सो तुम्हाला मी दाखवते ते पण की कोणते कोणते आम्ही कपडे त्यांच्यासाठी घेतलेले आहेत आणि शक्यतो आम्ही त्यांच्यासाठी घेतलेले आहेत थंडीचे कपडे, कारण जिकडे ते जाणार आहेत तिथे प्रचंड थंडी असते. सो त्याच्यामुळे आम्हाला तसे कपडे घेणं गरजेचं होतं. ही एक हिंट होती तुमच्यासाठी की योगेश कुठेतरी जाणार आहेत आणि म्हणून आम्ही त्यांच्यासाठी शॉपिंग करतोय. सो आता कुठे जाणार आहे वगैरे ते तर मी तुम्हाला सांगेल पुढे.
सो आता इकडे ना मी हे लिप ग्लॉसेस बघते, एखादा ट्राय करून याच्यातला की कसं वाटतं काय. दिसायला तर खूप छान आणि क्यूट दिसत आहे. It's see, मी इकडे एकदा ट्राय करते. सो त्याच्यामुळे म्हणजे कुठल्या तरी लिपस्टिकवर वगैरे लावायला किंवा नॉर्मल. हा एकदम तसा ट्रान्सपरंट कलर आहे वरचा, एवढं काही दिसत नाही. आणि हा जरा छान वाटतो लिपस्टिक काइंड ऑफ. पण ना हा इकडे जरा पचका झालेला आहे, मला हे लिपस्टिक टाईप वाटलेलं थोडंसं, पण हे आहे ॲक्च्युअलमध्ये लिप ग्लॉसेस आहे फक्त प्रॉपर. सो हे आहे बघा लिपस्टिकमध्ये थोडंसं. सो हे एक आहे. आता मी ना कुठलं ट्राय करू, हेच ट्राय करते, बघू कसं वाटतं. हे बघा, हे असं दिसतंय, खूप छान वाटतंय खरंच ॲक्च्युली. मस्त असं जास्त डार्क पण नाही वाटत आणि छान पण वाटतंय, म्हणजे असं काहीतरी युनिक आहे हे तिन्ही पण. हे जे आहे लिपस्टिक काइंड ऑफ थोडंसं डार्क आहे, हे थोडंसं कधीतरी रेग्युलर यूज आणि हे आपण ट्रान्सपरंट म्हणून यूज करू शकतो. सो 3 in 1 छान आहेत. आणि त्याच्यामध्ये अजून पण बरेच कलर्स होते, म्हणजे बरेच म्हणजे 2 सेट होते ॲक्च्युली. तर ते जे होते ते डार्क शेड्स होते थोडेसे आणि हे न्यूडमध्ये होतं असं. आणि हे मिळाले काहीतरी 199ला 3. छान वाटतंय आणि ना जास्त चिपचिप पण नाही आहे, मस्त वाटतंय. म्हणजे एकदम असं कधी काय म्हणतात ना त्याला, आपण खूप काही लावलं असं आपल्याला लगेच हेवी हेवी फील व्हायला लागतं लिप्स, तसं नाही वाटत, एकदम लाईट वेटेड आहे, छान आहे. सो इकडे वाजलेले आहेत जवळपास आता 12 आणि आता योगेश वगैरे घरी आलेला आहे.
त्याला ग्रे पण त्याला हे हे परागची चॉईस आहे.
त्यांची पार्टी किती लेट संपली बघा, इतक्या वेळ पार्टीला जातं का कोणी?
परागची चॉईस आहे. त्याच्याकडे होते ना.
एवढं 150 किती किलोमीटर प्रवास करून आले मी मुंबईवरून आणि तुम्ही बाहेर.
पार्टी कोणाची होती? आकाश भाईची.
आकाशने, अच्छा आकाशने पार्टी दिली का? अरे वा, सगळे फ्रेंड्स भेटले होते जसं की मी म्हटलं. आणि आत्ता आम्ही दाखवणार आहे तुम्हाला यांची shopping. So stay tune. First time योगेशने एवढी शॉपिंग केली असेल, हो की नाही?
हो, लग्नानंतर.
आणि ना यांची सवय आहे, इकडे बघा वैष्णवी आणि श्रुती पण आलेल्या आहे. सो आता जे आहे योगेश प्रत्येक वेळी आपल्याला काय करतात,
हे हे आमचे
प्रत्येक वेळी आम्हाला जे काही खरेदलेले कपडे आहेत ते सगळे घालून वॉक करायला लावतात.
शो मधले कोण असतात? शो मध्ये बसलेले
तर आता
हा
रेटिंग देणे.
स्टे ट्यून गाईज, योगेश दादाचा वॉक दिसणार आहे.
हे ह्या दोघी आमच्या शोच्या आजच्या जज आहे, ज्या की रेटिंग देणार आहे की Yes.
Yes, we will rate the clothes.
हा, कोणता शर्ट पॅन्ट चांगला दिसतो.
तुला पण येऊ शकतोस परत ट्राय करायचं असेल.
हा चालेल, आपण परागला पण ट्राय करायला. आणि मोस्ट ऑफ the जे कपडे आहे, मी सांगते परत एकदा, मोस्ट ऑफ the जे कपडे आहेत योगेशचे ते परागने सिलेक्ट केलेले आहेत ऑलरेडी.
पण पहिले कोणतं सांग?
आम्ही जाण्या अगोदर बघ, आम्ही जाण्या अगोदर परागने ऑलरेडी तिथे कपडे सिलेक्ट केलेले होते. याला म्हणतात मैत्री.
खरी मैत्री.
ओके नाही, चल शाबास, शंभर शाबास.
Thank you thank you thank you thank you thank you.
एक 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 कशावर काय घालायचं ते बघ.
चला जावा. हा मॅचिंग पेअर
हा, कशावर काय घालायचं ते तुम्ही सांगा.
ग्रीन वर स्किन कलरची, आयव्हरी कलरची.
करून करून जा.
हा, ग्रीन वर आयव्हरी कलर, ब्लॅक
कोणत्या ग्रीनवर?
आणि ब्लॅक आयव्हरी काय?
वर पण आयव्हरी कलर. अरे हे हे हे
हा ठीक आहे
आमची सुरुवात इथून आहे.
हा बघ की.
आणि ऐक, हे बाकीचे जे ब्लॅक आणि ग्रे शर्ट्स आहेत ना, ते ब्लू वर घाल.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
चलो all the best.
Akash तू त्या room मध्ये, मी या रूम मध्ये.
Stay tuned guys. Entry of the fashion <laughs> models of the day. <laughs> भारी. <laughs> ओ इकडे जे आहे आता तुम्ही बघितलं असेल, आपण यांची शॉपिंग बघितलेली आहे आणि सगळे कपडे एक नंबर दिसत आहेत, खूप छान वाटत आहेत.
Thank you तुम्हाला, तुम्ही चूज केले ते पराग तू
काही नाही काही नाही, एक ड्रेस देऊन टाका, काय नाही होऊन जाईल.
तो
<laughs>
नाही, आता एक मोठा टास्क आहे तुमच्यासाठी.
येईल कपड.
ते आता फोल्ड करून ठेवायचे तुम्हाला.
वा वा वा,
आम्ही फोल्ड करून आले होते.
ते पण घे व्लॉग मध्ये.
तुमच्या तिघींना एक टास्क आहे आता, ते सर्व पूर्ण घडी घालून ठेवून द्यायचे ड्रेस.
हो.
मी व्हिडिओ करते, तुम्ही तिघे काम.
मला माहिती होतं ट्राय केल्यानंतर सगळे कपडे तसेच टाकून दिले असेल तिकडं.
नाही, ऍक्च्युली मला ते थोडस.
Hello and welcome back again to new day. So जो तुम्ही मागचा पार्ट बघितला असेल तो मी शूट केला होता एक 3 ते 4 दिवस अगोदर, म्हणजे आज आहे वेनसडे आणि मी शूट केला होता तो संडेला. मध्ये वेळच नाही मिळाला, का नाही मिळाला तर तुम्हाला इकडं आता पसारा बघून समजेल. सो ही आहे सध्या आमच्या घराची कंडिशन आणि ऑब्व्हियसली ही कंडिशन केव्हा होते हे मला सांगायची कुणाला गरज नाही, सगळ्यांनाच माहिती आहे. जेव्हा आपण शिफ्टिंग करतो तेव्हा असा सगळा पसारा आहे. सो येस, ऑब्व्हियसली आता आम्ही करत आहोत शिफ्ट. हा आहे आमचा मुंबईचा फ्लॅट, जे पहिल्यापासून व्हिडिओज बघतात त्यांना माहीत असेल. तर मुंबईचा फ्लॅट आम्ही शिफ्ट करत आहोत आणि फक्त मुंबईचाच नाही तर पुण्याचा पण फ्लॅट आम्ही शिफ्ट करणार आहोत. आणि जाणार कुठे आहे हे अजून मी रिव्हील करणार नाही, पण मी शिफ्ट होती आहे सध्या PG किंवा फ्लॅटवर. अजून ॲक्च्युली बघितलं पण नाही आहे मुंबईमध्ये PG किंवा फ्लॅट, वेळ नव्हता. सो एक फ्रेंड आहे माझे जी ठाण्याला राहते, सो सध्या तिच्या दिवस टेम्पररी तिच्याकडे काही दिवस राहत आहे मी. आता तुम्ही म्हणत असाल की मी PG किंवा फ्लॅट का सर्च करत आहे आणि योगेश कुठं राहणार आहे. सो इकडं आहेत योगेश आणि योगेश दुसरीकडे शिफ्ट होत आहे सध्या. दुसरीकडे कुठं ते मी रिव्हील करणार नाही, पण आमचं आता थोडासा लॉंग डिस्टन्स येणार आहे. सो असं आहे एकंदरीत. त्याच्यामुळे मग आम्ही जे आहे शिफ्टिंग जे आहे सामान आमचं ते आम्ही सगळं शिफ्ट करत आहोत गावी म्हणजे छत्रपती संभाजीनगरला. आणि असं आता वेगवेगळ्या थोड्या दिवसांसाठी राहायला लागणार. सो इकडे बघा आता आज आहे वेनसडे आणि आज आम्हाला संध्याकाळी फ्लॅट खाली करायचा आहे हा मुंबईचा. सो इकडे जास्त मुंबईच्या फ्लॅटमध्ये आमचं काही सामान जास्त नव्हतं, त्याच्यामुळे असं इकडे हे सगळं पॅक करून ठेवलेलं आहे. आणि एक गाडी पोर्टरवरून योगेश बुक करणार आणि ते संध्याकाळी जे आहे पुण्याला जातील आणि मी जे आहे ज्या फ्रेंडकडे मी म्हटलं तिकडे मी राहणार. सो योगेश, मग आता काय फायनली आपण फ्लॅट रिकामा करतोय आपला.
येस, ऑलमोस्ट पूर्ण खाली केलेलं आहे.
हां, थोडं थोडं सामान बाकी आहे, तो संध्याकाळपर्यंत ते पण पॅक होईल, कारण कसं आमचं आज वर्किंग पण आहे, त्याच्यामुळे मग चालू आहे थोडं थोडं. आणि जवळपास वर्षभर राहिलो आम्ही तर, सो थोडी अटॅचमेंट झाली होती फ्लॅटशी आणि माझं कसं घरांशी लवकर अटॅचमेंट होते. सो आता इकडे परत पण आलेला आहे शिफ्टिंगसाठी हेल्पला. सो आता हा ब्लॉग जो आहे ते संपवते. बरंच आपण पुढे स्ट्रेच केला एक 5-6 दिवसांपर्यंत. सो जे आहे पुढचे जे व्हिडिओज आहेत ते लवकरच होतील. पूर्ण शिफ्टिंगचा वगैरे व्हिडिओ माझ्याकडून शूट होईल की नाही माहीत नाही, म्हणजे काही अपडेट असेल ते लवकरच पोस्ट करेल. Stay tuned for the next videos. Thank you, bye.